नमस्कार, तर आज मी मसाला तोंडली बनवणार आहे. तर अगदी वेगळ्या पद्धतीने आणि झटपट अशी मोजक्या साहित्यात घरगुती आपल्या जेवढं साहित्य असतं घरामध्ये उपलब्ध त्याच साहित्यामध्ये छान अशी मस्त ग्रेव्हीवाली ना इथे ना तोंडली बनवणार आहे मी. तर तसंही आपण तोंडलीचे भरपूर असे वेगवेगळे ना भाज्या बनवत असतो, पण अशा पद्धतीने छान मस्त अशी ही तोंडलीची भाजी नक्कीच करून पहा. तर तोंडलं मसाला बनवण्याकरिता आहे बघा अशा पद्धतीने अडीचशे ग्रॅम मी इथं मी ना तोंडली घेतलेली आहे. मस्त हिरवीगार अशी एकसारखी आपल्याला घ्यायची आहे. तर स्वच्छ पाण्याने इथे मी ना धुवून घेतलेले आहेत, म्हणजे जे काय आपली घाण लागली असेल ह्या भाजीला तर ती निघून जाते. आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, एक तोडलेला मी इथे ना तीन अशा उभ्या चिरा मारून घेणार आहे, जेणेकरून ही तोंडली ना शिजायला देखील पटकन शिजून होईल. आणि जो काय आपण मसाला करू ना तो देख मसालासुद्धा ह्या तोंडलीमध्ये आतपर्यंत छान असं मस्त मुरेल आणि आणखीनच आपली जी काही तोंडलीची भाजी आहे तर तीसुद्धा खायला छान लागेल. तर पहा अशाच पद्धतीने इथे मी ना जे काही सर्व काही तोडले आहेत ना त्यांना मस्त अशा चिरा मारून घेतल्या आहेत. तर आता ही तोंडलीची मस्त अशी आपण भाजी करायला घेऊयात. त्याकरिता इथे ना मी कढईमध्ये तीन चमचे आपल्याला मस्त असं तेल टाकून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी ना ह्या तोंडलींना मी इथं ह्या तेलामध्ये छान मस्त असं आहे ना शिजवून घेणार आहे मग तेलामध्ये. तर याच्याने काय होईल की पटकन असे शिजून तर होतील, पण ही भाजी ना चवीला आणखीनच खूप छान मस्त अशी चविष्ट लागते. तर याच याच्यामध्ये ना मी थोडंसं मीठसुद्धा टाकून घेणार आहे, म्हणजे जेव्हा ही भाजी ना खाताना आपल्याला अशी पचकी लागत नाही, आतपर्यंत छान असं मीठ गेलं ना तर मग मस्त अशी चव येते. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला हे तोंडली तेलामध्ये मस्त शिजवून घ्यायचे आहेत. तर वरतून आता मी ना झाकण ठेवून याला आहे ना तीन चार मिनटं चांगले असे शिजवून घेणार. आता ह्या तोंडली ना शिजतायत तोपर्यंत इकडे ना मी एक मसाला तयार करून घेणार आहे ह्या भाजी बनवण्याकरिता. तर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, सात आठ लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि सोबतच याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर असं वाटण केलं ना तर मग खूप छान मस्त आपल्या ह्या भाजीला टेस्ट खूप मस्त येते. तर तीन चार मिनटानंतर पाहू शकतात आपली जी काही तोंडली ना तर तीसुद्धा छान मस्त अशी शिजून गेलेली आहे. बऱ्यापैकी ह्या तेलामध्ये ना मस्त अशी शिजून झालेली आहे. तर अधूनमधून दोन तीन वेळेस आहे ना मी खालीवर व्यवस्थित असे ह्या तोडल्या व्यवस्थित ह्या तेलामध्ये मिक्स करून घेतल्या होत्या, म्हणजे सगळ्या बाजूने ना ह्या छान अशा मस्त शिजून होईल. तर आता मी ना काढून घेते, अगदी थोडंसं ह्या शिजायच्या राहिलेल्या आहेत. म्हणजे म्हणजे ऐंशी टक्के आपले ह्या तोडल्या छान अशा मस्त ह्या तेलामध्ये शिजवून झालेल्या आहेत. भाजीमध्ये आपल्याला जास्त शिजवून घ्यायची गरज लागत नाही. तर परत त्याच तेलामध्ये अगदी थोडंसं याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. तर एक चमचाभर इथे मी जिरे घेतलेलं आहे आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. तो सुद्धा छान मस्त आपल्याला आणि हा कांदासुद्धा आपल्याला दोन तीन मिनटं छान मस्त ह्या तेलामध्ये ना परतवून घेतलेला आहे. रंग थोडासा बदललेला आहे मिठामुळे, त्याच्यामुळे ना तो लवकर आपले हे कांदे हे पहा अशा पद्धतीने लालसर झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये व्यवस्थित असे कांदे परतवून झाले ना की आपले जे घरगुती मसाले घरामध्ये आपण नेहमी भाजीसाठी वापरतो ना तर ते याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर पाव चमचा याच्यामध्ये हळद घेतलेली आहे, एक चमचाभर लाल चटणी आणि सोबतच याच्यामध्ये गरम मसालासुद्धा मी याच्यात टाकून घेतलेला आहे. तर मिरचीचं प्रमाण आहे ना हे तुमच्या आवडीप्रमाणे घ्या बरं का. तर आधी पण मी ना वाटण करताना हिरवी मिरची मिरची घेतलेली, त्याच्यामुळे ना लाल चटणीचं प्रमाण हे कमीच घाला. तर पहा आपण जे काही वाटण तयार करून घेतलं होतं ना तर ते आता लगेच याच्यामध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे आपले जे काही मसाले आहेत तर ते पूर्णपणे व्यवस्थित असे पटकन परतवून झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे वाटणसुद्धा मस्त तेलामध्ये तर छान व्यवस्थित असे परतवून घ्यायचं आहे, कारण की आपण सगळं काही साहित्य आहे ना ते कच्चंच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ना हे तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. तर जो काही आपला मसाला आहे तर तो व्यवस्थित असा मस्त असं परतवून झाला ना, बाजूने वा तेल सोडायला लागलं की लगेच आपल्याला जे काही आपण परतवून घेतलेल्या तोडल्या आहेत तर त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर त्यासुद्धा ह्या मसाल्यासोबत व्यवस्थित अशा आहे ना मिक्स करून घ्यायच्या आहेत. म्हणजे जो काही आपला मसाला आहे तर तर तोडल्यामध्ये छान असं मस्त आतपर्यंत भरून होईल आणि खूप छान मस्त अशा आपल्या ही भाजी बनवून तयार होते आणि चवीलासुद्धा मस्त अशी लागते. वरून अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास मी इथं पाण्याचा वापर केलेला आहे. सोबतच चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित आपल्याला ही भाजी ना मिक्स करायची आहे. तर तोडली थोडीशी शिजायची राहिलेली आहे, त्याच्यामुळे ना आता झाकण ठेवून एक दोन मिनटंच आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता ही भाजी एक दोन मिनटानंतर पाहू शकता तुम्ही छान अशी मस्त अशी शिजवून झालेली आहे. तर तोडली तर आपण तेलामध्ये मस्त असे प परतवून घेतल्या होत्या, म्हणजे शिजवून घेतल्या होत्या आणि मसालासुद्धा छान असा मस्त असा तेलामध्ये भा परत परतला गेला होता, त्याच्यामुळं जास्त काही वेळ लागणार नाही. अगदी झटपट अशी आपली ही मसाला तोडलीची भाजी बनवून तयार होते. वरून आपल्याला भरपूर अशी मस्त बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सगळ्या भाजीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तर पाहू शकता तुम्ही मस्त अशी आपली मसाला तोडली इथं बनवून तयार झालेली आहे.
तर आपण तोंडलीचे ना भरपूर असे वेगवेगळे भाज्या बनवत असतो, मस्त अशा भरलेली तोंडली किंवा सुकी भाजी. तर अशा पद्धतीने छान मस्त अशी ना वेगळ्या वाटणाची तोंडली करून पहा, अगदीच छान मस्त अशी चवीला लागते किंवा ज्यांना तोंडली आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, कारण की खूप मस्त अशी या भाजीला चव येते आणि शिवाय ही भाजीला मस्त अशी थोडीशी ग्रेव्हीसुद्धा आहे. त्याच्यामुळे ना जर तुम्हाला सुकी भाजी बनवायची नसेल तेव्हासुद्धा तुम्ही मस्त अशी ही ग्रेव्हीवाली ना मसाला तोंडली तुम्ही झटपट अशी बनवू शकतात. तर ही भाजी ना तुम्ही सकाळच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकतात, खूप छान मस्त. किंवा डबा असू द्या, तुम्ही ऑफिसचा डबा असू द्या, त्यालासुद्धा तुम्ही देऊ शकतात. तर पहा अशा पद्धतीची छान मस्त आपली इथं आहे ना मसाला तोंडली बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी हे नक्कीच कळवा आणि जर का तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच छान छान रेसिपीसोबत. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.